नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा साई श्रद्धा कलेक्शनमध्ये आपलं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, नवरात्र दिवाळीनिमित्त आपण ऑफर लावलेले आहेत. भरपूर गर्दी आणि कस्टमरचा सपोर्ट पाहता कस्टमरची धन्यवाद. सगळ्या ताईंचे मी आभार मानते. आपले जे नवीन पॅटर्न आलेला आहे, पॅटर्न आपला सेल झालेला आहे. ज्या साड्या आपल्या सेल होत्यात त्या साड्या आपण नेहमी ओपन करून दाखवतो. तर साडी पाहून घ्या, प्युअर ब्रँडेडची साडी येणार नाही. ब्रँडेड साडी असल्यावरती अशा प्रकारची ब्रँडेडचे स्टिकर येतात. प्युअर रेमंड लिननमध्ये साडी आलेली आहे. साडी पाहून घेऊ शकता. हा जाणार आहे साडीचा पदर. त्याच्यानंतर पूर्ण बॉर्डरवरती सिक्वेन्सचं काम केलं गेलेलं आहे. जरी विविंगचं काम आहे. काही न वाटतं की हे समोरून दाखवलं की हे निघून जाणार आहे का ताई, प्रिंट आहे का, सारखे व्हॉट्सअपला इन्स्टाला मेसेज असतात मैत्रिणींचे. त्याच्यामुळे पाहून घेऊ शकता. हे पुढून सिक्वेन्सचं काम आहे, दोरावर केलं गेलेलं आहे. पाहून घेऊ शकता. पाठीमागून पण साडी एकदम लांबरून चापून चोपून बसणारी साडी आहे. कॉन्ट्रास्टमध्ये साडीचा ब्लाऊज पीस जाणार आहे. साडी सेल झालेली आहे, त्याच्यामुळे ती साडी आपण ओपन करून दाखवते. 1.5 मीटर तब्बल 1.5 मीटरचा ब्लाऊज पीस साडीचा जाणार आहे आणि तो पण कॉन्ट्रास्टमध्ये. लिननची साडी खादी कॉटन येणार आहे. प्युअर क्वालिटीमध्ये साडी जाणार आहे. लिननची साडी आणि त्याला कॉन्ट्रास्ट. काय मैत्रिणींना दुसरं लागतेच काय, कॉन्ट्रास्ट म्हणल्यावरती मैत्रिणींची साडी ही आवडीचीच असती. आणि साडीला सगळं म्हणजे साडीला पूर्णपणे दाटसर टसल्स आहेत, दाटसर, आणि ते पण शिवलेले आहेत. त्याच्यामुळे निघणे वगैरे विषय नाही. आपण मैत्रिणींना क्वालिटी देतो, साड्या स्वतः परचेस केल्यामुळे आणि पाहिजे त्या क्वालिटीमध्ये आणि पाहिजे त्या कलरमध्ये आपण साड्या बनवून घेतो. आपण कॉटन लिननच्या साड्या असं तसं नाही की डायरेक्ट मिल टू ग्राहक सध्याला आपण कस्टमरला देतोय. त्याच्यामुळे होलसेल रेटमध्ये साड्या आपण देतोय. साडी पाहू शकता, साडी आपली सेल झालेली आहे. साडीचा पोस्टर पाहून घेऊ शकता. अशा प्रकारची साडी दिसणार आहे. साडीमध्ये कुणाला 4-5 कुणाला 10 पीस लागले तरी आपण अवेलेबल केलं, कारण की आता सध्याला नवरात्र चालू आहे. कुणाला फराळ घेऊन जायचं आहे, कुणाला काय काही ना दिवाळीला घ्यायच्यात, नंदांना घ्यायच्यात, बहिणींना घ्यायच्यात. त्याच्यामुळे क्वांटिटीमध्ये पण कोणी कोणी मागतं, त्याच्यामुळे आपण क्वांटिटी अवेलेबल केली आहे. हा जाणार आहे साडीचा पहिला कलर का रेड आणि त्याला ब्लॅक कलरचे कॉम्बिनेशन. दुसरा कलर ब्लॅक आणि त्याला जाणार आहे ग्रे कलरचं कॉम्बिनेशन. साडी पाहून घेऊ शकता. एक साडी आपण ओपन करून दाखवली आहे. दुसरा कलर डिझाईन पाहून घेऊ शकता. तिसरा कलर ग्रे आणि त्याला ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन. चौथा कलर थोडासा ऑफ व्हाईटमध्ये जातो, ऑफ व्हाईट व्हाईट आणि त्याला ग्रे कलरचं कॉम्बिनेशन. त्याला ब्लॅक कलरचे टसल्स कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे. ब्लॅक कलरचा ब्लाऊज त्याला कॉन्ट्रास्टमध्ये जाणार आहे. त्याच्यानंतरचा ब्लॅक कलर आणि त्याला पुन्हा एकदा रेड कलरचं कॉम्बिनेशन. क्वांटिटीमध्ये माल आपण अवेलेबल केलेला आहे. साडीवरती फुल सिक्वेन्स वर्क पण केले गेलेलं आहे. तुम्हाला याच्यात सिक्वेन्स वर्क दिसत असेल. थोडंसं नॉर्मल टिकली वर्कमध्ये सिक्वेन्स केले गेले आहे. साडीवरती घरी होम वॉश करू शकता. साडीला इस्त्रीच लागते का? अजिबात नाही, इस्त्री लागत नाही. होम वॉश करू शकता, लॉन्ड्रीत वगैरे धुण्याची गरज नाही. सगळ्या गावाकडे का म्हणल्यावरती मैत्रिणींचं पहिलं विचारणं असतं का ताई त्याला लॉन्ड्रीत न्यावं लागेल का? अजिबात नाही. साडी फुगणार नाही, एकदम चापून चोपून साडी बसणार. की असं नाही का एकदा धुतल्यानंतर परत त्याला ताई चुरगळीचं आणि त्याला घड्याच पडल्या अजिबात नाही. त्याच्यातला नंतरचा कलर आहे white colour, white colour, pure white colour आणि त्याला रेड कलरचं कॉम्बिनेशन. लिननमध्ये, प्युअर लिननमध्ये, रेमंड लिननमध्ये साडी जाणार आहे. साडीची फुल गॅरंटी येणार आहे आणि साडी प्युअर क्वालिटीची. साई श्रद्धा कस्टमर हे आजपर्यंत क्वालिटीच देण्याचं काम केलं करत आहे, त्याच्यामुळंच मैत्रिणींचा प्रतिसाद. असं कुणीही कोणाला फुकट काही देत नाही, आपण दिल्याशिवाय दुसरं आपल्याला देत नाही, हे तर सगळ्यांनाच माहिती. साई श्रद्धा हे क्वालिटी देण्याचं काम करते, प्रतिसाद देण्याचं काम मैत्रिणी करतात, त्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे आभार. व्हिजिट करायची नवरात्र दिवाळीनिमित्त आपल्याकडे ऑफर लागलेले आहेत. मैत्रिणींचा आभार. न ऑफरचा लाभ घेण्यासाठी पुन्हा यायचं कुठं तर साई श्रद्धा कलेक्शन हांगेवाडी.